14 वर्षांचा संघर्ष संपुष्टात. अन्ननलिकेच्या कर्करुग्णाला नाशिकच्या एचजीसी मानवता केंद्रात रोबोटिक शस्त्रक्रियेमुळे मिळाले जीवदान. महिलेने घेतला तोंडावाटे पहिला घास. मुंबईतील एका 37 वर्षीय विवाहित महिलेला सुमारे 14 वर्षापूर्वी अन्ननलिका आकुंचन पावण्याची गंभीर समस्या उद्भवली होती. सुखी संसाराची स्वप्ने पाहणाऱ्या या महिलेला या आजारामुळे दीड दशकापासून केवळ द्रव आणि मऊ आहारावरच जीवन कंठावे लागत होते. घास गिळता येणे अशक्य झाल्याने तिला वारंवार वेदनादायी डायलेटेशन प्रक्रियेला सामोरे जावे लागत होते. यावर्षी सप्टेंबर महिन्यात त्यांच्या अन्ननलिकेच्या खालच्या भागात कर्करोगाची वाढ झाल्याचे निदान झाले, ज्यामुळे हा संघर्ष अधिकच बिकट झाला. मात्र नाशिकच्या एचजीसी मानवता कॅन्सर सेंटरमध्ये त्यांना नवी आशा मिळाली. यशस्वी रोबोटिक शस्त्रक्रिया. एचजीसी मानवता कॅन्सर सेंटरचे Chief of Surgical Oncology and Robotic Services प्राध्यापक डॉक्टर राज नगरकर त्यांच्या टीमने ट्यूमर काढण्यासाठी तातडीने रोबोटिक एसोफेजेक्टॉमी ही गुंतागुंतीची, कमीत कमी छेद असलेली शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. रोबोटिक असिस्टेड शस्त्रक्रियेतील अचूकतेमुळे ही जटिल प्रक्रिया करणे शक्य झाले, ज्यामुळे रुग्ण लवकर बरा झाला. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाच्या प्रकृतीत वेगाने सुधारणा झाली. शस्त्रक्रियेनंतर लगेच दुसऱ्या दिवशी ट्यूबद्वारे आहार सुरू झाला, तर चौथ्याच दिवशी त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. पहिल्या आठवड्याच्या अखेरीस वैद्यकीय अहवाल सामान्य आल्यावर 14 वर्षांहून अधिक काळानंतर महिलेला तोंडावाटे पहिला घास घेण्याची परवानगी मिळाली. हा क्षण रुग्ण, तिचे पती आणि संपूर्ण वैद्यकीय चमूसाठी अत्यंत भावनिक आणि आनंदाचा होता. रुग्णाला खाण्यासारखी साधी पण महत्त्वाची क्षमता परत मिळताना पाहणे हा वैद्यकीय क्षेत्रातील सर्वात मोठा आनंददायी क्षणांपैकी एक क्षण आहे. हा केवळ कर्करोग काढून टाकण्याबद्दल नाही, तर जीवनातील एक मूलभूत आनंद परत देण्याच्या लढ्यातील विजय आहे, असे मत डॉक्टर नगरकर यांनी यावेळी व्यक्त केले.
17 वर्षापासून जो गिळायला त्रास होत होता आणि त्याच्यासाठी दर 6 महिन्यांनी, वर्षभराने अन्ननलिका मोठी करावी लागत होती भूल देऊन. जेव्हा डायग्नोसिस झालं की अन्ननलिकेचा कॅन्सर आहे, त्या स्थितीमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाने ज्यावेळेस अन्ननलिकेचं ऑपरेशन करून संपूर्ण अन्ननलिका काढून नवीन अन्ननलिका जठरापासून तयार केली, पेशंट ऑपरेशननंतर दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करत होती आणि पाचव्या सहाव्या दिवशी पूर्ण जेवण करायला लागल्या. तर हा पेशंटचं कौतुक आहे, कारण एवढी मोठी सर्जरी त्यांनी इतक्या इझिली सहन केली. पुढच्या 5 दिवसांमध्ये हॉस्पिटलमध्ये असताना एकही पेनकिलरची गरज पडली नाही. पेशंट पहिल्या दिवसापासून चालत फिरत होते आणि रोबोटिक तंत्रज्ञानामुळे हे इतकं मोठं मानलं जाणारं ऑपरेशन कमीत कमी त्रासामध्ये, काहीही रक्तस्राव न होता करता येणं शक्य झालेलं आहे. अन्ननलिकेच्या कॅन्सरचं प्रमाण आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये भरपूर आहे. अनेक वेळेस पेशंट्स घाबरतात हे ऑपरेशनला आणि त्या भीतीपोटी ते ऑपरेशन टाळतात किंवा त्रास होईल या भीतीने अन्य काही उपचारांच्या जे साधे वाटतात, सोपे वाटतात म्हणून त्याच्या मागे लागतात. परंतु अन्ननलिकेचा कॅन्सर योग्य वेळेत निदान केलं, योग्य ऑपरेशन केलं तर पूर्णपणे बरा होणारा कॅन्सर आहे, हा विश्वास प्रत्येकाने घेतला पाहिजे.
पासून होतं. मला गिळायला खूप त्रास व्हायचा. मला अन्नसुद्धा गिळलं जायचं नाही. मी एकदम किंचित घास खायची आणि भरपूर पाणी प्यावं लागायचं मला. त्याच्यामुळे मग मला डायलिटेशन्स करावं लागायचे. तर मग माझं 12वं डायलिटेशन झालं. त्या 12व्या डायलिटेशनमध्ये मला समजलं की माझी अन्ननलिका 8 सेंटीमीटर खराब झालेली आहे, तर मोठं ऑपरेशन करावं लागेल. तर मग मी मानवता या हॉस्पिटलला सरांकडे आली. सरांनी मला छान प्रकारे व्यवस्थित समजवलं आणि माझं ऑपरेशन केलं रोबोटिक सर्जरीने. मी एकदम म्हणजे ऑपरेशन झालं, एकदम पॉझिटिव्ह होती, काही त्रास वगैरे झाला नाही. शुद्धीवर आली आणि लगेच चालायला लागली. त्याच्यानंतर म्हणजे सर्व व्यवस्थित पाणी वगैरे प्यायला लागली. आज माझ्या ऑपरेशनला 2 महिने देखील झालेले. मी छान प्रकारे 2 पोळ्या खाते, पण पाणी प्यायची मला एवढी आवश्यकता आता काहीच लागत नाही. एकदम कम्फर्टेबल आहे मी या ऑपरेशनमुळे. सरांचे मी मनापासून आभार मानते की सरांनी मला नवीन जीवनदान दिलेलं आहे आणि त्यांच्या सर्व टीमनी पण मला खूप सहकार्य केलं. या हॉस्पिटलने सुद्धा माझं खूप सहकार्य केलं, त्याच्यामुळे thank you.
तुमचं नाव?
उज्ज्वला चव्हाण.
कुठून आले?
इथंच खुटवड नगरलाच राहतो आम्ही, नाशिक इथंच राहतो आम्ही.